चालेल चालेल, बघतो. हो हो चालेल. हां हां, उतरताना एक आहे. चालेल चालेल.
हम्म.
हो चालेल.
तर आता आम्ही निघालो आहे भूतनाथ मंदिरासाठी. सोहनला दाखवणार आहे आज आमचं जे गावदेवी आहे इथला ते मंदिर आज आम्ही दाखवायला घेऊन चाललो आहे. दुपारचे वाजले साडे अकरा, थोडंसं ऊन जास्त आहे. आणि आज आहे अंगणवाडीची जत्रा, तर आम्ही संध्याकाळी अंगणवाडीच्या जत्रेला निघणार आहे. आणि हे इकडनं असे मम्मी पप्पा मागून येते चालत. नारळ काय भेटला नाही आज मला, नारळ आज घ्यायचा आहे, बघूया. इकडनं लेफ्ट घे. सो सोहन स्कूटी चालवतोय. फायनली आम्ही आलोय भूतनाथ मंदिरात आणि इकडे आईवडिलांची वाट बघतोय, ते चालत येतात मॉम डॅड. आणि नेमकं आम्हाला बघा किती तीन नारळ मिळालेत. एक नारळ पंचवीस रुपयाचा मिळाला आहे. आणि हे ते दुकान आहे भूतनाथ मंदिराच्या एक्झॅक्ट समोर ते दुकान आहे. इकडे आम्हाला लक्कीली नारळ मिळालेले आहेत. काय बोलतो सोहन, कसं वाटतंय मालवण?
मस्त वाटतंय, एकदम शांत वाटतंय, निवांत, एकदम रिलॅक्स, मस्तच आहे एकदम.
मालवण कसं वाटलंय? निवांत आहे ना, एकदम रिलॅक्स आहे. आज सोहन आणि अंकिता मला वाटतं ऑलमोस्ट अठरा अठरा दिवस झाले इकडे आहे तुम्ही, बरोबर?
हा, एकदम मस्त इकडचा एकदम.
कसं वाटलं? जबरदस्त ना?
हम्म, जबरदस्त एकदम माहोल मस्तच आहे इथे. दोन दिवसापूर्वी तर मस्त थंडावा होता, आता दोन दिवसापासून जरा गरमी चालू झालेली आहे.
<laughs> हां, गरमी गरमी सुरू झाली आहे ना.
हम्म, पण तरी छान आहे माहोल.
मग मुं मुंबईची लाईफ, पुण्याची लाईफ आणि मालवणची लाईफ काय वाटतं?
मालवणचं एकदम मस्तच आहे, निवांत आहे. पुन्हा थोडंसं आहे.
काय म्हणजे ते हां, मुंबई तर म्हणजे संप धावपळच आहे सगळीकडे ना.
हम्म, मुंबईला तर पूर्ण धावपळच पूर्ण. हम्म,
तर ओव्हरऑल म्हणजे तुमचा जो एक्सपिरियन्स आहे हा जबरदस्त असणार आहे.
जबरदस्त एकदम.
मग आता पुन्हा या तुम्ही लोक. यांनी या लोकांनी तर डेट पण परत फिक्स केली कधी यायची ती.
नक्की. हम्म,
आता माझं बघूया, मला जर का सुट्टी मिळाली तर मी नक्की येईन. तोपर्यंत ही बघा, ही वायरी भूतनाथ शाळा, प्राथमिक शाळा आहे ही, पहिली ते चौथीपर्यंतची. किती वातावरण शांत आहे बघा आज. हे असं लाईफ आहे ना मुंबईला नाही मिळणार यार.
बिलकुल नाही मिळणार.
हे हे जे लाईफ आहे ना हे मुंबईला नाही मिळणार. तुम्ही किती काय केलं ना, किती पैसे कमवा किंवा किती काय करा, सुखी राहा, पण ही जी शांतता आहे ना ही तुम्हाला मुंबईला नाही मिळणार आहे, कधीच नाही मिळणार एवढी. आता सोहनने नारळ घेतलेत आणि आम्ही निघतोय मंदिरात जायला. तिकडनं मम्मी पप्पा पण आलेत. तर हे आहे भूतनाथाचं मंदिर.
खूप खूप वर्ष जुनं मंदिर आहे हे आणि हे ग्राम मंदिर आहे वायरीचं.
इल्लो इल्लो फोन इल्लो.
हा, हे काय
आम्ही वाडी
मराठ मराठ शेला तुळजाभवानी, तुळजाभवानी नवीन नवीन.
भराट नवीन नवीन म्हणजे पाच वर्ष झाले आमका.
आम्ही येतो इकडे.
नाही अलाउड आहे मध्ये.
एक नारळ.
चाळून घ्यायच्या बाजू. हो हो, नवीन.
दाखव, चल तुझा आतमध्ये.
आता त्याने कणकवली बाजारपेठेत दुकान होता ते हे काय ते तांबाबाई मोरे विकायचे लाडू.
आता दर्शन घेऊन आम्ही घराकडे निघालोय.